Shri Swami Samarth सर्वांना. Rising Star Jayshree मी तुमचं स्वागत करते. तुम्हाला कळलंच असेल की आज आपण काय बोलणार आहोत, स्वामी आणि माझा अनुभव. स्वामी ॲक्च्युली कसं आहे ना, स्वामी सेवेमध्ये मी आली असं म्हणण्यापेक्षा स्वामीने मला स्वतः बोलवून घेतलं असं म्हणणं बरं होईल. कारण की स्वामी नेहमीपासून माझ्या पाठीशीच होते आणि ते खूप मला खूप खूप वेळेनंतर कळालं आणि खूप अनुभव त्यांनी मला त्याच्यातनं दिलेत आणि वेळोवेळी मला ते सिग्नल देत राहिले की बाळा मी तुझ्यासोबत आहे. पण कधी कधी म्हणतात ना, वेळेच्या अगोदर काही गोष्टी कळत नाही, त्यामुळे ही गोष्टसुद्धा मला कळायला थोडा वेळच लागला, पण असो, आणि ती कळाली आणि त्याच्यातनं मी आतापर्यंत स्वामी सेवेमध्ये जुडली आहे. तर तो अनुभव काय आपण बघूया. एक पिरियड असतो आपल्या लाईफमध्ये की ज्या वेळेला आपण एकटे असतो. म्हणजे असं नाही म्हणत आहे की घरी काय कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम्स आहेत असाचा विषय नाही आहे, पण होऊन जातं कधी कधी आपण मेंटली फायनान्शियली सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करता करता एक वेळ अशी होते की आपण थोडेसे डाऊन होऊन जातो. तर त्या डाऊन पिरियडमध्ये आपल्याला सुचत नाही की आपल्याला काय करायचं आहे. तर त्यावेळेला जेव्हा त्यांनी माझा हात धरला आणि तो अजूनही धरला आहे, तो कधीच त्याने सोडला नाही आहे. आणि ते अशाच पद्धतीने मला काही ना काही कारणाने मला हात दाखवत असतात आणि सिग्नल देत असतात की माझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही आहे. फक्त ते ओळखायचं काम आपण करायचं आहे. कारण की स्वामी तर आपल्याला प्रत्यक्ष होऊन तर नाही दाखवणार, पण त्यांनी दिलेल्या इशाऱ्यामधनं आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्याला स्वामींना काय सांगायचं आहे. तर अशीच एक वेळ होती आणि ती वेळ सगळ्यांसोबत झालेली आहे, माझ्या माझ्यासाठीच असं नाही. लॉकडाऊनचा एक पिरियड होता, त्याच्यामध्ये खूप जणांनी खूप काही सॅक्रिफाईस आणि कॉम्प्ल कॉम्प्रमाइज बोलू शकतो, कॉम्प्रमाइज केलेत. तर त्या कॉम्प्रोमाइजच्या पिरियडमध्ये मी तरी कशी बाकी राहणार. तर त्यामुळे अशीच एक वेळ असते. तर त्यावेळेला मी खूप कंटाळून अशी बसली होती. इनफॅक्ट मी माझी दोन लहान मुलं आहेत त्यांना घेऊन गार्डनला गेले होते. तर गार्डनला गेलेली आणि मग ते खेळत होते आणि मी फक्त बसून होते, म्हणजे काही झोपाळ्यावर बसलेले I think. आणि मला असं मन तर मुलांना तर आपण काय ते म्हणतात म्हटल्यावर आपल्याला घेऊन जायचंच आहे, मग त्यांना घेऊन गेले आणि मी सहज बसले होते. आणि तेव्हा नकळत म्हणजे यूट्यूब चालू केलं आणि त्याच्यावर ते आलं ते स्वामी समर्थांचा तारक मंत्र. स्वामींना आपण पहिल्यापासून ओळखतो, स्वामींशी स्वामी नाव आपल्याला अनोळखी नाही आहे, पण त्या नावाचं महत्त्व ते त्याच्यानंतर मला कळालं. आणि ते मी म्हटलं सहज मी बसलीच आहे तर मी त्याला ऐकते ना, नुसतं बसण्यापेक्षा ऐकलेलं काय वाईट, म्हणून मी ते बटन असं क्लिक केलं, तारक मंत्र चालू झालं आणि त्याच्यातली एक लाईन होती, तारक मंत्राची, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. आणि ती लाईन अशी ऐकल्यानंतर असं वाटलं की प्रत्यक्ष स्वामी येऊन मला सांगतायत की तू घाबरू नकोस, तू एकटी नाही आहेस, मी तुझ्यासोबत नेहमी आहे. त्या दोन लाईनीने माझं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. त्याच्यानंतर मी कधी हिंमत हारली नाही आणि शेवटच्या क्षणाला पण असं वाटतं की स्वामी येऊन माझी मदत करतील. मी त्याच्यानंतर कधी असा विचार केला नाही की हे मला शक्य होणार नाही, कारण की अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमचा जर असाच काही अनुभव असेल तर माझ्याशी शेअर करा, आपण त्याच्यावरही चर्चा करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री Swami Samarth.